नमस्कार, आज आपण इथे मऊ लुसलुशीत जाळीदार अशा आज आपण इथे आंबोळ्या बनवणार आहोत. डाळ तांदूळ न भिजवता किंवा पीठ न आंबवता मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार आणि अगदी झटपट होणाऱ्या आंबोळ्या आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. आणि आपण त्याचबरोबर इथे ओल्या खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीत अगदी ग वेळ नसेल तर मुलांच्या टिफिनमध्ये किंवा नाश्त्यासाठी किंवा अगदी संध्याकाळी जर जेवणाचा कंटाळा आला तर अशा ह्या मऊ लुसलुशीत जाळीदार आंबोळ्या खूप छान तयार होतात. तर अगदी ह्या आंबोळ्या तुम्ही जर सकाळी बनवून ठेवल्यात तर त्या संध्याकाळपर्यंत छान मऊ अशा राहतात. तर आज आपण ह्या झटपट होणाऱ्या आंबोळ्या कशा बनवायच्या त्या आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण प्रथम एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण भाकरीचं तांदळाचं पीठ असतं ते आपण एक वाटी घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी इथे बारीक रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी आपण दही घेतलेलं आहे. आणि आता ह्याच वाटीमध्ये आपण एक वाटी आपण पाणी घेणार आहोत. तर इथे आपण प्रथम एका वाटीचा एक वाटी पाणी वापरलेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये छान आपण एकत्र करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान आपलं हे मिश्रण तयार करून झालेलं आहे. आता त्याच मिश्रणामध्ये ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी जाड पोहे घेतले आहेत. जे आपण कांदा पोह्यासाठी पोहे वापरतो ते जाड पोहे आपण ह्या मिश्रणामध्ये मिक्सर छान आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपलं हे मिश्रण छान तयार करून झालेलं आहे आणि आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर आता इथे मिश्रण छान आपण ओतून झालेलं आहे. आणि आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटीने आपण एक वाटी मिक्सरच्या भांड्यामध्ये छान पाणी ओतून मिक्सरचं भांडं स्वच्छ करून घेणार आहोत. तर अगदी एक मिनटासाठी आपण हे मिक्सरला छान फिरवून घेणार आहोत, म्हणजे मिक्सरचं भांडं स्वच्छ होईल. तर इथे आपण आता हे एक वाटी पाणी घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, म्हणजे एकूण आपण इथे दोन वाट्या पाण्याचा वापर केलेला आहे. हे मिश्रण आपण आता पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकण ठेवून छान रवा फुलण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे आता ह्या मिश्रणावर झाकण ठेवायचं आहे आणि वीस मिनिटासाठी आपण बाजूला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी बनवून घेणार आहोत. तर इथे एक वाटी आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या, मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, दोन लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ, थोडं पाणी आणि आता ही चटणी छान आपण बारीक वाटून घेणार आहोत.
तर इथे आपली ही चटणी छान तयार करून झालेली आहे. इथे जर तुम्हाला तडका द्यायचा असेल तर ह्या चटणीला तुम्ही देऊ शकता. इथे मी ही साधीच चटणी ठेवणार आहे. आता इथे वीस मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून मिश्रण पाहू शकता. इथे रवा छान फुलला आहे, त्याच्यामुळे हे मिश्रण साधारण घट्ट झालेलं आहे. तर इथे आंबोळीला जसं पीठ हवं आहे तसंच आपल्याला इथे आंबोळीचं पीठ छान तयार करून झालेलं आहे. तर इथे पाण्याची आवश्यकता बिलकुल नाही आहे. जसं आपल्याला आंबोळीला पीठ हवं आहे त्याचप्रमाणे आहे. तर आपल्याला ह्या आंबोळीमध्ये चवीनुसार मीठ आणि अगदी इथे पाहू शकता फूल भरून न घेता आपण अगदी एक छोटा चमचा आपण खायचा सोड्याचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही इनोचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे मी एक चमचा खायचा सोड्याचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला खायचा सोडा आवडत नसेल तर तुम्ही इथे इनोचा वापर करू शकता. तर इथे आता मीठ आणि खायचा सोडा छान पिठामध्ये मिक्स करून झालेला आहे आणि आपण दुसरीकडे छान तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. इथे जास्त तेलाची आवश्यकता नाही आहे. तर अगदी स्लो गॅसवरच आपल्याला ह्या आंबोळ्या छान भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मोठी करू नका, अगदी स्लो गॅसवर आपल्याला आंबोळ्या छान ह्या भाजून घ्यायच्या आहेत. मोठी गॅस केली तर आंबोळ्या आतमधून कच्च्या राहण्याची शक्यता असते. तर इथे पाहू शकता आंबोळी टा आंबोळीचं पीठ आपण पीठ छान पसरवल्यानंतर त्याला छान अशी जाळी पडलेली आहे. खूप छान मऊ लुसलुशीत अशा ह्या आंबोळ्या तयार होतात. आंबोळीची एक बाजू छान खरपूस अशी भाजली गेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने छान भाजून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर पलटून घ्यायची नसेल, अशाच तुम्हाला जर आंबोळ्या काढून घ्यायच्या असतील तर तुम्ही काढून घेऊ शकता. इथे आपली दुसरी बाजू पण छान भाजली गेली आहे आणि आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे अशाच पद्धतीने सर्व आंबोळ्या छान करून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण आणखीन एक आंबोळी पाहूया. तर इथे थोडंसं आपण मिश्रण छान तव्यावर पसरून घेतलं आहे आणि इथे पाहू शकता छान अशी जाळी सुटलेली आहे. तर अशा मऊ लुसलुशीत जाळीदार अगदी झटपट तयार होणाऱ्या आंबोळ्या, ह्या आंबोळ्या तुम्ही कशाबरोबर खायच्या असा प्रश्नच येत नाही. अगदी काळ्या वाटाण्याची उसळ, चिकनचा रस्सा किंवा अगदीच खोबऱ्याची चटणी, खूप छान आंबोळ्या अगदीच चहाबरोबरसुद्धा या आंबोळ्या खूप छान लागतात. तर ह्या आंबोळ्यांची रेसिपी नक्की करून बघा, अगदी झटपट तयार होतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे पाहू शकता छान आपली आंबोळी कापसासारखी मऊ अशी झालेली आहे. तर सकाळच्या घाई गडबडीत अगदी लहान मुलांच्या टिफिनमध्ये किंवा अगदीच नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेत ह्या आंबोळ्या तुम्ही बनवू शकता. तर अगदी कापसासारख्या मऊ लुसलुशीत अशा ह्या आंबोळ्या नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.